बुधवारी ईडीने वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्यासह चौघांना अटक केली. मागच्या अनेक दिवसांपासून Anilkumar Pawar हे नाव बातम्यांमध्ये चर्चेत आहे. तर कारण म्हणजे ईडीने त्यांच्या घरावर टाकलेला छापा. अनिलकुमार पवार हे राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे नातेवाईक, त्यामुळं पवार यांच्यावरती कारवाई झाल्यावरती साहजिक दादा भुसे यांचंही नाव चर्चेत आलं होतं. पण Anilkumar Pawar यांना ईडीने थेट अटक का केली? तर वसई विरारच्या परिसरामध्ये मलनिस्सारण आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव असलेल्या साठ एकरच्या जागेवरती एक्केचाळीस अनधिकृत इमारतींप्रकरणी ईडीची चौकशी सुरू होती. वसई विरारमधल्या अनधिकृत बांधकामांमध्ये मोठी भूमिका असल्याचा ठपका ठेवत ईडीने पवार यांना अटक केली. खरं तर मागच्या महिन्यात पवार यांची वसई विरारच्या महापालिकेच्या आयुक्त पदावरून बदली करण्यात आली होती. त्यांचा अठ्ठावीस जुलैला निरोप समारंभही झाला. पण दुसऱ्याच दिवशी ईडीने त्यांच्या घरावरती छापा टाकला आणि त्यांची चौकशी सुरू केली. वसई विरार महापालिका क्षेत्रातल्या अनधिकृत बांधकामाबाबत खुद्द मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनीही नाराजी व्यक्त केली होती. पण वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामाचं प्रकरण आहे काय? ईडीने Anilkumar Pawar यांच्यावरती कोणते ठपके ठेवलेत? यावरून राजकारण काय होतंय? बदली, निरोप समारंभ, ईडीचा छापा आणि आता अटक. अनिल कुमार यांच्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय काय घडलं, ए टू झेड स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. या सगळ्याची सुरुवात झाली मागच्या महिन्यात सतरा जुलैला. राज्य सरकारने सतरा जुलैला प्रशासनामध्ये बदल करत राज्यातल्या वीस I S दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदलीचं एक पत्रक काढलं. बदलीच्या या पत्रकामध्ये वसई विरारचे महापालिका आयुक्त Anilkumar Pawar यांचंही नाव होतं. पवार यांची ठाण्यामध्ये झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली करण्यात आली होती. आता सरकारने हे बदलीच्या आदेशाचं पत्रक काढलं होतं सतरा जुलैला, पण Anilkumar Pawar यांनी त्यांच्या वसई विरार महापालिकेच्या आयुक्तपदाचा कार्यभार अकरा दिवसांनी म्हणजे अठ्ठावीस जुलैला सोडला. विशेष म्हणजे पवार हे जवळपास साडेतीन वर्ष वसई विरार महापालिकेचे आयुक्त होते. सोमवारी अठ्ठावीस जुलैला पवार यांच्यासाठी वसई विरार महापालिकेच्या मुख्यालयामध्ये निरोपाचा जंगी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोमवारी त्यांचा निरोपाचा कार्यक्रम झाला आणि मंगळवारी एकोणतीस जुलैला सकाळी सव्वा सात वाजता ईडीने त्यांच्या घरासह इतर बारा ठिकाणी छापे टाकले. बदलीचा आदेश आल्यावरही काही काळ पदावर राहून पवार यांनी इमारतींना सीसी देणं, व्यवहार आणि ठेकेदार यांच्या संबंधित अनेक फाईल क्लिअर केल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यातूनच ईडीला त्यांच्यावरती संशय आला आणि मग छापेमारीची कारवाई करण्यात आली असावी असंही यानंतर बोललं गेलं. मुंबई, पुणे, नाशिक, विरार, वसई यासारख्या बारा वेगवेगळ्या ठिकाणी ईडीने हे छापे टाकले होते.
ईडीने या कारवाईबाबत मोठ्या प्रमाणावरती गुप्तता बाळगली होती. अनिलकुमार पवार यांच्या घराव्यतिरिक्त त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या लोकांच्या घरी ईडीने हे छापे टाकले होते. वसई विरार परिसरात करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात ही छापेमारी करण्यात आली होती. मंगळवारी एकोणतीस जुलैला हा छापा पडल्यानंतर अनिल कुमार यांची तब्बल अठरा तास चौकशी करण्यात आली. तेव्हा ईडीने कुणालाही ताब्यात घेतलं नव्हतं. पण ईडीने अनिल कुमार यांच्या घरातून काही महत्त्वाची कागदपत्र आणि हार्ड डिस्कमध्ये मोठा डेटा जमा करून घेतला होता. दुसऱ्या बाजूला ईडी कडून नाशिकमध्येही अनिल कुमार यांच्या संबंधित व्यक्तींच्या घरावरती छापा टाकण्यात आला होता. नाशिकमधल्या सटाणा शहरासह बागलाण तालुक्यामध्ये अनिल कुमार यांच्या नातेवाईकांच्या नावाने असलेल्या ठिकाणांवरती ईडीने छापे टाकले होते. सटाणा शहरातल्या मालमत्तेवरती ईडीने छापा टाकला. सटाणा छापा टाकलेली जागा अनिल कुमार यांच्या भावाच्या नावावरती असल्याच्या बातम्या काही माध्यमांकडून देण्यात आल्या आहेत. सटाणा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि नाशिकमध्ये पवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावाने शेतजमीन, फार्म हाऊस आणि वेगवेगळे प्लॉट आहेत. नाशिकमध्ये पवार यांच्या पुतण्याकडून एक कोटी तेहतीस लाखांची रोकडही ईडीने जप्त केली. आता ईडीने अनिलकुमार पवार यांच्यावरती कारवाई केल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप व्हायलाही सुरुवात झाली. याचं कारण म्हणजे अनिलकुमार पवार हे मंत्री दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून मंत्री दादा भुसे यांना लक्ष्य केलं होतं. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावर ईडीने छापा टाकला. त्यांना नियमबाह्य पद्धतीने या पदावर बसवण्यात आलंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दादा भुसेंचा आग्रह होता की अनिलकुमार पवार यांना या पदावर बसवावं, पण दादा भुसेंची ती इच्छा एकनाथ शिंदे यांनी पूर्ण केली. या छाप्याचे धागेदोरे संबंधित मंत्र्यांपर्यंत जाऊ शकतात, कारण संबंधित अधिकाऱ्यांना नेमण्याचं काम दादा भुसेंनी केलं. ही चर्चा तेव्हाही झाली होती. संबंधित अधिकाऱ्याच्या नियुक्तीसाठी दादा भुसे यांचं शिफारस पत्र होतं, असा दावा संजय राऊत यांच्याकडून करण्यात आला होता. तर या सगळ्या प्रकरणावरती बोलताना अनिलकुमार पवार यांनी काही चुकीचं केलं असेल तर त्यांच्यावरती कारवाई होईल अशी भूमिका दादा भुसे यांनी घेतली होती. पण अनधिकृत बांधकामाचं हे प्रकरण नक्की आहे काय? तर नालासोपाऱ्याच्या पूर्वेकडील अग्रवाल नगरमध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि कचरा डेपोसाठी साठ एकर जागा आरक्षित होती. पण सरकारी कामासाठी आरक्षण असतानाही या जागेवरती विकासकांनी बोगस कागदपत्र तयार करून या ठिकाणी बांधकाम केलं. इथं तब्बल एक्केचाळीस अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या. सोबतच या आरक्षित जागेजवळची खाजगी शाळा बनावट कागदपत्र आणि नोंदी तयार करून विकासकांना मिळवून देण्यामध्ये गुप्ता पिता पुत्रांचा सहभाग आढळून आला होता. इथं इमारती उभारणाऱ्या विकासकालाही ही जागा शासकीय प्रकल्पांसाठी आरक्षित असल्याची माहिती होती, पण तरीही त्यांनी इमारती उभ्या करून फ्लॅट्स आणि गाळ्यांची विक्री केली. या विरोधामध्ये मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात अनेक तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. याशिवाय वसई विरारमध्ये नव्याने उभ्या राहणाऱ्या प्रत्येक टावर आणि इमारतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होत असल्याचे आरोपही होत होते.
डम्पिंग ग्राउंड आणि मलनिस्सारण केंद्रासाठी राखीव असलेल्या यात साठ एकर जागेवरती एक्केचाळीस इमारती अनधिकृतरित्या बांधण्यात आल्या होत्या. अनधिकृत जागेवरती एक्केचाळीस इमारती उभारल्याचा हा घोटाळा उघडकीस आल्यावरती मागच्या वर्षी आठ जुलै दोन हजार चोवीसला मुंबई उच्च न्यायालयानं सार्वजनिक कामासाठी ही जागा आवश्यक असल्याचं म्हणत या इमारती पाडण्याचे आदेश दिले होते. पण या आदेशाला नंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. पण सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला होता. त्यानंतर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वसई विरार महापालिकेकडून एक्केचाळीस अनधिकृत इमारती पाडण्यात आल्या होत्या, ज्यामुळे जवळपास तीन हजार कुटुंब बेघर झाले होती. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कुटुंब बेघर झाल्यामुळे या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही नाराजी व्यक्त केली होती. पण या सगळ्या इमारती जमीनदोस्त करण्यात आल्यानंतर महापालिकेकडून या जागेवरचं आरक्षण हटवण्यात आलं. त्यामुळं जवळपास तीन हजार कुटुंबांना बेघर केल्यावरती हे आरक्षण का हटवलं गेलं असंही प्रश्न विचारले गेले होते. वसई विरार महापालिकेने या इमारतींवरती कारवाई केल्यानंतर या प्रकरणामध्ये ईडीची एंट्री झाली. याच प्रकरणात काही दिवसांपूर्वी ईडीने वसई विरार महापालिकेचे नगररचना अभियंते, वास्तुविशारद आणि विकासक यांच्यावरती छापे टाकले होते. मे दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई आणि हैदराबादमध्ये तेरा वेगवेगळ्या ठिकाणी हे छापे टाकण्यात आले होते. तेव्हा मे महिन्यात वसई विरार महापालिकेमध्ये नगररचना विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्या वसई आणि हैदराबादमधल्या घरातून ईडीला तब्बल आठ कोटी रुपये रोख आणि तेवीस कोटींचे सोन्याचे दागिने सापडले होते. यासोबतच ईडीने तेव्हा अनेक महत्त्वाची कागदपत्रही जप्त केली होती. तेव्हा ईडीच्या तपासामध्ये अनधिकृतरित्या झालेलं हे बांधकाम वसई विरार महापालिकेतल्या अधिकाऱ्यांच्या सहभागातून झाल्याचं समोर आलं होतं. या केसमध्ये मुख्य आरोपी म्हणून माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा अरुण गुप्ता यांची नावं समोर आली होती. पण महापालिकेचे अधिकारी रेड्डी यांच्यावरती अशा प्रकारे कारवाई होण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. मे महिन्यामध्ये ईडीने कारवाई करण्याआधी दोन हजार सोळामध्ये नगरसेवकाला पंचवीस लाखांची लाच देताना रेड्डी यांना ठाणे लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडलं होतं. त्यावेळी करण्यात आलेल्या तपासामध्ये त्यांच्या बँकेच्या लॉकरमधून चौतीस लाखांची रोकड आणि दोन किलो सोनंही मिळालं होतं. त्यानंतर महापालिकेकडून त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. पण दोन हजार सतरामध्ये त्यांना परत सेवेत घेण्यात आलं. पण या अनधिकृत बांधकाम प्रकरणाच्या केसमध्ये Anilkumar Pawar आणि इतर अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचं ईडीच्या तपासामध्ये समोर आलं. छापेमारीनंतर Anilkumar Pawar, रेड्डी आणि इतरांचे जबाब ईडीने नोंदवून घेतले. तपासानंतर Anilkumar Pawar आणि रेड्डी यांनी बेकायदा बांधकाम मंजूर करण्यासाठी प्रत्येक फुटामागे पंचवीस रुपयांचा रेट लावला होता असा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. तर महापालिकेच्या नगररचना उपसंचालकांवरती दहा रुपये प्रति चौरस फूट कमिशन घेतल्याचा आरोप आहे. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींच्या बांधकामामध्ये पवार आणि रेड्डी यांची भूमिका संशयास्पद असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं.
त्यामुळं त्यांना अटक करण्यात आली. बुधवारी ईडीने Anilkumar Pawar यांच्यासह तत्कालीन नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी, बांधकाम व्यावसायिक आणि बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा अरुण गुप्ता या चार जणांना अटक केली आहे. बुधवारी अटक झाल्यानंतर गुरुवारी Anilkumar Pawar यांच्यासह इतरांना मुंबईमध्ये विशेष पीएमएलए कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ईडीने आरोपींची दहा दिवसांची कोठडी मागितली होती, पण याला आरोपींच्या वकिलांनी विरोध केला. सर्व आरोपी तपासामध्ये सहकार्य करत असल्याचा युक्तिवाद वकिलांकडून करण्यात आला. Anilkumar Pawar यांच्यावरच्या आरोपांवरती कोणताही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पुरावा नाही असा युक्तिवाद कोर्टामध्ये करण्यात आला. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत असलेल्या अंतर्गत वादामुळे हे सगळं घडवलं गेलं. पवार हे मंत्री दादा भुसे यांचे भाचे जावई असल्याने त्यांची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते असा दावा पवार यांच्या वकिलांनी गुरुवारी कोर्टामध्ये केला. यानंतर पीएमएलएच्या विशेष कोर्टाने Anilkumar Pawar यांच्यासह इतर आरोपींना वीस ऑगस्टपर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. आता पवार यांच्या चौकशीमध्ये या प्रकरणामध्ये आणखी कोणते नवीन खुलासे होणार, काही नवीन अँगल समोर येणार का, हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.